नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली पाचशे छत्तीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवकाली अडोतीस क्विंटल, कमाल दर आठ हजार रुपये, किमान दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली चाळीस क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, किमान दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली पन्नास क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये, किमान दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती कोला आवकाली एकोणचाळीस क्विंटल, कमाल दर आठ हजार सातशे रुपये जात आहे चाफा हरभरा.